थांबेल.
बरोबर.
आणि या सगळ्याचा फायदा
बरं, आता हे सगळं घडत जाणार आहे. म्हणजे आता या नवीन कायद्यामुळे, या सुधारणांमुळे सुद्धा तुम्ही म्हणताय तसं ही अपेक्षा आहेच, उम्मीद आहे, सगळं आहे. मग या कायद्याची जशी अंमलबजावणी सुरू होईल, त्याच्यात नव्या तरतुदींची, नव्या सुधारणांची जेव्हा अंमलबजावणी सुरू होईल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय आव्हानं काय दिसतात? म्हणजे कुठल्या प्रकारच्या अडचणी येऊ शकतात सामाजिक फायद्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा हे बिल तुम्ही राबवणार आहात किंवा ते कायदा जो राबवला जाणार आहे, जेणेकरून सगळ्यांचा फायदा व्हावा समाजाचा, तर काय आव्हानं असू शकतात?
याच्यातून एक आव्हान जे आहे ना तो सरकारी ऑफिसेसमधला आहे. कारण भ्रष्टाचार जो आहे ना तो वक्फचा जो मुतवल्ली आहे किंवा ट्रस्टी आहेत त्या प्रॉपर्टीचे, ते करत राहतात.
बरं. हं. हं. हं.
त्यांची अपेक्षा असते की सरकारी अधिकाऱ्याने अमक्या अमक्या कागदावरती सही करावी.
हं.
वक्फ ट्रस्ट जो आहे, वक्फ बोर्ड जो असतो राज्य सरकारचा किंवा केंद्र सरकारचे, त्याचे सदस्य असतात.
हं.
त्या सदस्यांनी सही केली की आमच्या प्रॉपर्टी, तर प्रॉपर्टी आमच्या नावावरती होईल किंवा वैयक्तिक प्रॉपर्टी होईल आमची.
हं. हं.
तर हा सगळा जो भ्रष्टाचार आहे ना तो एक आव्हान आहे.
हं. बरं.
कारण ते आव्हान जे आहे ना ते सरकारी अधिकारीच थांबवू शकतील.
हं, हं, हं.
तो ट्रस्ट, वक्फ ट्रस्ट जो आहे त्यांच्या बरोबरीने साठ गाठ बांधून ते त्यांनी जो सगळा भ्रष्टाचार करतात त्याचं आव्हान आहे.
हं. हं.
त्याच्यातली पारदर्शकता जी आहे ते आणखीन वाढवली पाहिजे.
हं.
मग त्याच्यामध्ये डिजिटलायझेशन तो सगळा जो आहे तो प्रकार तो आणला पाहिजे.
हं.
त्याची एक आव्हानं आहे.
हं. हं.
कारण अशा प्रकारचं करायची कोणाची इच्छा नाही आहे, सरकारी अधिकाऱ्यांची पण नाही आहे, त्या वक्फ ट्रस्टच्या माणसांची पण नाही आहे.
हं. हं.
कारण अशा प्रकारची पारदर्शकता आणली, त्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती हे सगळं जर आलं तर सगळं अख्ख्या जगाला कळेल ना.
बरं. हं, हं. हं.
त्यामुळे हे एक आव्हान मला वाटतं हे खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हं, हं. हं. हं, हं.
दुसरं एक धार्मिक नेते आणि राजकीय नेते ज्यांनी ही जागा खूप जोरात आणि दाबून ठेवलेली आहे आणि त्यांना माहिती आहे की कशा प्रकारचे कागद कुठे फिरवली तर काय प्रकारे परिणाम होतो.
हं. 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 हं.
आणि त्या सगळ्यांच्या छायेखाली राहणारा जो समाज आहे, विशेष करून धार्मिक मुद्द्यांवरती भडकाऊ भाषणांवरती वाहवत जाणारा जो समाज आहे, घटक आहे मुस्लिम समाजातला, गेले 25 वर्षात मोठ्या प्रमाणात ते एक समाज असं झालेला आहे की तो शिक्षित झालेला आहे.
हं.
मी गेले 25 वर्षातला बोलतोय, पण अजूनही मोठ्या प्रमाणात समाज असा आहे की ज्याला असं जर म्हटलं की तुमचा धार्मिक मुद्दा आहे तर त्याला असं तो विचार करत नाही आणि तो वाहवत जातो. अरे नाही नाही, धार्मिक मुद्दा आहे माझा, मग बाकीचं मला काही दिसत नाही, माझ्या धर्माच्या मुळावरती आलेला आहे ना, म्हणजे कसं आलेलं काय आलेलं तो विचारत नाही आणि मग तो जातो.
अगदी. अगदी.
तर हे एक मोठं आव्हान आहे.
हं. हं.
धार्मिक नेते भडकवत राहतील त्यांच्या चेलेचपाट्यांना, त्यामुळे हे जे आहे हे एक मोठं आव्हान आहे.
हं. हं. हं.
राजकीय नेते ज्यांच्या ताब्यात या जमिनी आहेत ते आजही विरोध करत राहतील.
हं. हं. हं.
आणि आव्हानाचा एक भाग म्हणजे आता सुरुवात झालेली आहे, लगेच सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत.
हं. बरोबर.
आणि हे बघा, तुम्ही सामान्य कार्यकर्ता गेलेला नाही आहे, सामान्य जो वंचित आहे, ज्याला कधीच त्या जमिनीवरती उभंही राहता आलेलं नाही आहे किंवा त्यांनी मागितलेलं आहे की मला अमकी अमकी जमीन इथे शाळा कॉलेज चालू करण्यासाठी जमीन मला द्या आणि मी इथे चांगल्या प्रकारे शैक्षणिक व्यवस्था उभी करतो.
हं. हं. बरोबर.
तो कोर्टात नाही गेला आहे, गेला कोण आहे?
बरोबर.
राजकीय नेते गेलेले आहेत, कारण त्यांना माहिती आहे आपला भ्रष्टाचार आता उघड होईल.
बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे हे एक मोठं आव्हान आहे.
ही अशी आव्हानं तर असणारच आहेत, ती पुढे भविष्यामध्ये येत राहतील. आता मला एक सांगा, या नवीन वक्फ कायद्याची